S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथील सिद्धार्थ मैदान येथे उपस्थित राहून ध्वजारोहण केले. या संग्रामात आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी खासदार डॉक्टर भागवत कराड, डॉक्टर कल्याण काळे, संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जसवाल, अंबादास दानवे, प्राध्यापक रमेश बोरनारे, संजय शिरसाट, प्रशांत बंब, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस आयुक्त प्रवीण पवार उपस्थित होते.